मायकेल जॅक्सननं 150 वर्ष जगायण्यासाठी सगळ्या गोष्टी करून ठेवल्या होत्या. ऑक्सिजनचा त्याचा बेड होता. त्याला ऑर्गन डोनेशनसाठी लिव्हर पाहिजे, लिव्हरची 10 माणसं, किडनीची 10 माणसं, त्याच्या ब्लड ग्रुपची माणसं, त्याचे डॉक्टर्स, हे सगळेच्या सगळी तैनात होती.
तैनात होते.
एवढं असूनही तो फक्त 50 वर्षच जगला.
अकाली गेला, हो.
आणि त्याचे जायचं कारण माहिती आहे तुम्हाला? तो ड्रग्ज घेतच होता सगळ्या. तेवढं घेऊनही त्याला झोप येत नव्हती. फॅमिली फिजिशियन त्याचा होता, त्यांनी त्याच्या ॲनास्थेटिस्टला विचारलं की काय करावं. मग त्यांनी, आम्ही ॲनास्थेशियाला प्रोपोफॉल म्हणून एक ड्रग असतं की ज्यानं पेशंट कम्प्लीट नॉकआउट होतो, ते ड्रग वापरलं आणि त्यांना एकदम छान झोप लागली. त्याला दुसऱ्या दिवशी उठला, म्हटलं की "This is fantastic, मला हेच रोज देत जा." एवढं सांगतोय, छान झोप येते. दुसऱ्या दिवशी लावलं, तिसऱ्या दिवशी लावलं आणि त्यामध्ये तो गेला.
हो.